लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या गहिनीनाथ गडाचा 49वा पुण्यतिथी सोहळा होत आहे. आपल्यासोबत महंत विठ्ठल महाराज शास्त्री आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने हा सगळा सोहळा पार पडणार आहे, काय सांगाल?
उद्या 8 ते 10 लाख भाविक या पुण्यतिथी महोत्सव सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याच्यासाठी उद्या सकाळी 11:45 वाजता ठीक पुष्पवृष्टी होऊन नंतर कोणी विशेष अतिथी आले, लोकप्रतिनिधी, तर त्यांचा आदरातिथ्य करून नंतर लगेच लाखो भाविकांना या ठिकाणी प्रसाद दिला जातो उद्या 1च्या नंतर.
काय थोडक्यात काय परंपरा आहे? गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव सोहळा साजरा होतोय, लाखो भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येत असतात, काय सांगाल थोडक्यात?
ही परंपरा वारकरी संप्रदायाचं मूळ अधिष्ठान श्री गहिनीनाथ महाराज आणि श्री गुरु श्री Sant Vaman Bhau महाराज यांनाही श्री गहिनीनाथ महाराजांचा अनुग्रह, त्याच्यामुळे हे वारकरी संप्रदायाचं मूळ अधिष्ठान असल्यामुळे या ठिकाणी लाखो भाविक महाराष्ट्रातून आणि अन्य राज्यातूनही उद्या त्याला या ठिकाणी उपस्थित राहतात.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पण येणार आहेत. विशेषतः तुम्ही माग सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीसच या राज्याचे मुख्यमंत्री होणार आहेत, ते खरं पण ठरले. त्यांना भेटून तुम्ही शुभेच्छा दिल्या, काय सांगाल?
काही नाही, जशी श्री गहिनीनाथ महाराज आणि श्री Sant Vaman Bhau महाराज यांचा संकेत जसा मिळाला तसं मी बोललो, त्याप्रमाणे झालं. ही त्यांची श्री गहिनीनाथ महाराज आणि श्री वामनभाऊ महाराज यांचा हा कृपा आशीर्वाद आहे.
साधारणतः कोण कोण विशेषतः मान्यवर मंत्री वगैरे येणार आहेत का, काय सांगाल?
काय आता या ठिकाणी येणारा सगळेच मान्यवर असतात, विशेष लोकप्रतिनिधी जे येतात त्यांचं आदरातिथ्य सर्वांचं केलं जातं.
राज्यभरातून साधारणतः किती भाविक दर्शनाला येतात?
राज्यभरातून जवळजवळ 8 ते 10 लाख उद्या त्याला भाविक उपस्थित राहतात.
या निमित्ताने काय आवाहन कराल भाविक भक्तांना?
समाजामध्ये सुख, शांती, समाधान लाभो हीच श्री गहिनीनाथ महाराज आणि श्री Sant Vaman Bhau महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो.
हा 49वा सोहळा होत आहे, भविष्य पुढच्या वर्षी 50वा असणार आहे, कशा पद्धतीने नियोजन आहे?
त्यावेळेला महाराष्ट्रभर संप्रदाय आणि सांप्रदायिक आणि अन्य समाज जेणेकरून रोज लाखो 10 लाखापेक्षा जास्त भाविक उपस्थित राहतील आणि 7 दिवस तो कार्यक्रम चालणार आहे.
एकूणच आपण पाहिले होते विठ्ठल महाराज, लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या या स्थळी मोठ्या संख्येने दर्शनाला यावे असे आवाहन करण्यात आले. अविशांत तुमकर, Aaj Marathi news, आष्टी, जिल्हा बीड. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या गहिनीनाथ गडाच्या परिसरामध्ये मी बघू शकता तुम्ही, मंदिरासमोर आहे आणि उद्या पुण्यतिथी सोहळा पार पडत आहे. याच पार्श्वभूमीवर आपण बघू शकतो की राज्यभरातील भाविक भक्त इथे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि उद्या पुण्यतिथी सोहळा हा पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यभरातील भाविक भक्त हजारोच्या लाखोच्या संख्येने इथे येत आहेत. आपल्यासोबत इथं आलेले काही भाविक पासून येतात दर्शनाला.
5-7 वर्ष, 7 वर्ष.
कुठून आले तुम्ही?
जस पिंपळगाव, पाटोदा तालुक्यात.
किती वर्षापासून येतात?
7 वर्ष.
तुम्ही काय सांगाल?
तालुका करमाळा, रायगाव करमाळा.
किती वर्षापासून येतात?
कमीत कमी 10-15 वर्षापासून. तिकडं मुलीच आपल्या मुली सुन हे काढली म्हणून सगळी येतो आपण बाबाच्या दर्शन.
अजूनही काही भाविक भक्त आहेत आपल्या सोबत, त्यांना विचारू की गेल्या 49 50 वर्षापासून.
होते तेव्हापासून. मठाचं काम चालू होतं तेव्हापासून आम्ही येतो. हे दरवाजा आमच्या गावचा आहे हो. गावची कमान कमान.
अजूनही काही भाविक भक्त आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. कुठून आले तुम्ही दर्शनाला?
मी जेवणनगर, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
गेल्या किती वर्षापासून दर्शनाला येतात?
15 वर्ष झालं.
अजूनही काही भाविक भक्त आहेत, त्यांना विचारू की कुठून आले तुम्ही दर्शनाला?
गोपीन आलो इथून.
दरवर्षी येता का?
हो, जरूर.
किती वर्ष झालं तरी साधारण?
10-15 वर्ष बस.
अजूनही काही भाविक भक्त आहेत आपल्यासोबत. कुठून आले?
पिंपळनेरवरून.
दरवर्षी येता का?
दरवर्षी येतो, महिन्याला दिंडी घेऊन येतो आम्ही.
मावशी, कुठून आले दर्शनाला? दरवर्षी येता?
हो.
तुम्ही काय सांगाल बाबा, कुठून आले? दरवर्षी येता का दर्शनाला? अजूनही काही भाविक भक्त आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू की कुठून आले बाबा, गेल्या किती वर्षापासून येतात?
पिंपळनेर.
दरवर्षी येतात का?
दरवर्षी.
काय कशा पद्धतीने दिंडी वगैरे कशी असते?
तर आम्ही मागच्या वर्षीपासून दिंडी सोहळा इथं आणतो. लोक असतात दिंडीमध्ये, भाविकांचा जनसमुदाय असतो मोठ्या प्रमाणामध्ये. आस्था आहे लोकांची भाऊ बाबाबद्दल.
काय गेल्या अनेक वर्षापासून 49 वर्ष होत आलेत, काय वाटतं आता 50वा वर्ष पुढच्या वर्षी साजरा होत आहे?
तर पुढल्या वर्षी सुवर्ण महोत्सव वर्ष आहे वामनभाऊ महाराजांच्या जयंतीनिमित्तानं. तर सगळ्या लोकांच्या मनामध्ये आस्था आहे. इथं गहिनीनाथांचं संस्थान आहे, नाथ परंपरा आहे, सद्गुरू जोग महाराजांचा आशीर्वाद या ठिकाणी आहे. विठ्ठल महाराजांसारखे माणसं, संत समुदाय या संस्थांना अतिशय मजबूत पद्धतीने ते कार्य पार पाडतायत. या ठिकाणी भावना.
अशा पद्धतीने आपण बघू शकता की माझ्या पाठीमागं रांग आहे, हजारो भाविक भक्त इथे दर्शनासाठी येत आहेत. उद्या हा पुण्यतिथी सोहळा होत आहे आणि याच पार्श्वभूमीवर आष्टी सह पाटोदा, शिरूर, बीड, मराठवाड्यातील सर्व ठिकाणून भाविक भक्त इथे दर्शनाला मोठ्या संख्येने येत असतात. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की विद्युत रोषणाई इथं करण्यात आली आणि उद्या हा सोहळा मोठ्या उत्साहाने पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यभरातील भाविक भक्त इथे दर्शन घेण्यासाठी लाखो संख्येने आलेले आहेत. अविशांत तुमकर, Aaj Marathi news, आष्टी, जिल्हा बीड.
भाविक जमण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण त्या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम आहेत त्या ठिकाणी बंदोबस्त प्रभारी अधिकारी आणि 3 DYSP, 4 PI आणि बाकी सर्व अधिकारी आणि अंमलदारांचा असा जवळपास 100 अधिकारी आणि अंमलदारांचा त्या ठिकाणी आपण बंदोबस्त नेमलेला आहे.
सीएम साहेबां
अधिकृतपणे आपल्याला अजूनही सीएम साहेबांच्या दौऱ्याविषयी कळवलेलं नाही. तशी नक्की अजून माहिती आपल्याकडे आलेली नाही कोण येणार किंवा.